अमरावती जिल्ह्यातील शिंदी_बुजूरुक या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार नवनीत_राणा यांची आशीर्वाद रॅली काढण्यात आली. या रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळालाय. यावेळी या रॅलीमध्ये ग्रामीण भागातील महिला पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. महायुतीच्या उमेदवार नवनीत_राणा यांचा विजय निश्चित होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. अबकी बार 400 पारचा नारा आशीर्वाद म्हणून नवनीत_राणा यांना देण्यात आला. बैलगाडीतून नवनीत_राणा यांनी भ्रमण केलं.
अमरावती जिल्ह्यातील शिंदी_बुजूरुक या गावी महायुतीच्या उमेदवार नवनीत_राणा यांची आशीर्वाद रॅली आयोजित करण्यात आली. या रॅली दरम्यान नवनीत_राणा यांनी बैलगाडीतून नागरिकांचे आशीर्वाद घेतले. या रॅलीला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. कमळाचे झेंडे फडकवत निघालेल्या रॅलीने गावातून भ्रमण केले. ग्रामीण भागातील महिला पुरुषांनी मोठ्या प्रमाणात या आशीर्वाद रॅलीमध्ये सहभाग घेतला. महायुतीच्या उमेदवार नवनीत_राणा यांचा विजय निश्चित होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. अब की बार 400चा नारा आशीर्वाद म्हणून नवनीत रवी राणा यांना दिला.